राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा गुहा रस्ता हा अक्षरशः बंद झाला आहे. काल रात्री पावसाचं मोठ्या प्रमाणात आगमन झाल्यानंतर, मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानंतर देवळाली प्रवरा गुहा रस्ता हा अक्षरशः बंद झालाय. देवळाली प्रवरा येथील राजर्षी शाहू महाविद्यालयाकडे जाणारा हा रोड असून अक्षरशः या रोडवर पाणीच पाणी असून या ठिकाणी साधी मोटरसायकल सुद्धा जाण्यास मुश्किल झालं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, इथं आपल्यासोबत येथील शेतकरी आहेत, येथील स्थानिक नागरिक आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. कधीपासून पाणी आलंय आणि कधीपासून हा रस्ता बंद झालाय?
सकाळी 6 वाजता पाणी आलेलं आहे. 6 वाजल्यापासून रस्ता बंद झालेला आहे.
या ठिकाणी मोठ्या प्रमाणात शेतीचं देखील नुकसान झालंय. येथील शेतकरी आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करू. काय सांगाल, इथे आपण रस्ता बंद झालाय, शेतात पाणी गेलंय, काय नुकसान झालं?
हा, आमच्या पूर्ण शेतामध्ये पाणी चालू आहे. आपल्या जनावरांचा चारा वगैरे पूर्ण नष्ट झालेला आहे. घास वगैरे, जनावरांना चारा सुद्धा राहिलेला नाही आहे. भरपूर पावसाचं पाणी चालू आहे.
हे आपण बघू शकता की राजर्षी शाहू महाविद्यालयासमोरचा हा रोड आहे. अक्षरशः रस्ता पूर्णपणे बंद आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात पाण्याचा फ्लो वाढलेला आहे आणि महाविद्यालयाला देखील सुट्टी असण्याची शक्यता वर्तवली जात आहे.